म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
येऊ घातलेल्या म्हसवड नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांना वेग आला असून शहरातील वातावरण दिवसेंदिवस तापत चालले आहे. आज माजी नगरसेवक धनाजी माने यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत शेखरभाऊ गोरेंच्या नेतृत्वातील महत्वपूर्ण बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवक पदांसाठी उमेदवार निश्चित करण्याबाबत सखोल चर्चा झाली. शेखरभाऊ गोरेंचा गट म्हसवडमध्ये दाखल होता शहरातील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले आहे. बैठकीत कार्यकर्त्यांचा उत्साह आणि निर्धार स्पष्टपणे दिसून आला. सर्व पदांसाठीचे अर्ज शनिवार 15 नोव्हेंबर रोजी दाखल केले जाणार असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. बैठकीत संतोष पिसे, सोमा कवी, रणजित लोहकरे, विक्रम लोहकरे, धनाजी माने, रवी मोणसे, विजय साखरे आदींसह गटातील प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. उमेदवार निवड प्रक्रियेबरोबरच प्रचार आराखडा आणि स्वतंत्र समित्या स्थापन करण्याबाबतही चर्चा झाली. म्हसवड नगरपालिका निवडणुकांमध्ये शेखरभाऊ गोरेंचा गट ही एक प्रभावी राजकीय शक्ती मानली जाते. गेल्या काही निवडणुकांमध्ये या गटाने प्रभावी उपस्थिती दर्शवल्याने आगामी निवडणुकीतही त्यांच्या तयारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक पातळीवर सर्व प्रमुखांमध्ये प्रचार कार्य सुरू झाले असून मतदारसंघात नवे राजकीय समीकरणांचे संकेत दिसत आहेत. या घडामोडींमुळे म्हसवडमधील राजकीय वातावरणात चुरस निर्माण झाली आहे. शेखरभाऊ गोरेंचा गट आगामी पावलांकडे प्रतिस्पर्धी गटही लक्ष ठेवून आहे. येत्या काही दिवसांमध्ये निवडणुकीची रंगत आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त होतीये. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.